निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद ते शेजारचे धामोरी गाव यांना जोडणाऱ्या पुलावर अमावस्येच्या रात्री भूत असल्याची आणि ते दिसल्याची चित्रफीत प्रसारमाध्यमातून फिरताना दिसते. खरं तर अशी एडिट केलेली चित्रफीत मागील अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमात फिरत आहे. फक्त ठिकाणे तिथे वेगवेगळी दाखवली जातात. खरं तर हा खोडसाळपणा आहे. भूताबद्दलची भीती लोकांमध्ये रोजवण्याचा हा गंभीर प्रकार आहे आणि म्हणून लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र अनिसच्या वतीने असे आवाहन करण्यात आलेले आहे की जर कोणी भूताचा फोटो दाखवला तर त्याला एकवीस लाखाचे बक्षीस मिळणार आहे, पण अद्याप कोणी हे आव्हान स्वीकारलेले नाही. या सदरच्या प्रकरणामध्ये शिरवाडे, वाकद, धामोरी आणि तेथील परिसरामध्ये शाळा महाविद्यालयातून तसेच गावागावातून लोकप्रबोधनपर कार्यक्रम घेण्याचा आणि लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अनिस येत्या काळात करेल.